मी पुन्हा येईन, माझा पिच्छाच सोडत नाही, एखादा शब्द आपल्याला चिकटतो. विश्व मराठी संमेलनात फडणवीसांची तुफान फटकेबाजी. मी पुन्हा येईन हे वाक्य माझा पिच्छाच सोडत नाही. अलीकडच्या काळात चांगले म्हणतात, मागच्या काळात उपहासाने म्हणत होते. शेवटी एखादा शब्द आपल्याला चिकटतो, अशी तुफान फटकेबाजी मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी केली. पुणे येथे आयोजित विश्व मराठी संमेलनाच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमातून ते बोलत होते. मुख्यमंत्री devendrafadnavis म्हणाले की, उदयजी, मी तुमचे आभार मानतो की तुम्ही संमेलनाला मुंबईतून पुण्यात आणलं. माझ्यासारख्या नागपुरी माणसाला पुण्याची मराठी प्रमाण आहे. अभिजात दर्जा मिळाल्यानंतर पहिले संमेलन असल्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचे आभार मानतो. मधु मंगेश कर्णिक यांचा सत्कार आपण करतो आहोत. सृजनशील व्यक्तिमत्व आज नाबाद 93 आहेत. ते मराठीला समृद्ध करणारे आहेत. मराठीचा विचार करताना स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या विचाराशिवाय ते पूर्ण नाही. दिल्लीत साहित्य संमेलनाच्या कार्यालयाचे उद्घाटन आम्ही केलं, ही देखील आनंदाची गोष्ट आहे. मी स्वतःला भाग्यवान समजतो, असंही त्यांनी म्हटलं आहे.
मी पुन्हा येईन, माझा पिच्छाच सोडत नाही दादा. कुठे गेला की मी पुन्हा येईन. पण अलीकडच्या काळात चांगलं म्हणतात, मागच्या काळात उपहासाने म्हणायचे. शेवटी एखादा शब्द आपल्याला चिपकतो, तो काळ आणि वेळ याप्रमाणे त्याचे अर्थ बदलत असतात. पण मी तुम्हाला सगळ्यांना म्हणतो की तुम्ही सगळ्यांनी हे ठरवलं पाहिजे की जेव्हा जेव्हा विश्व मराठी संमेलन होईल तेव्हा तेव्हा मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन.
Bureau report, SBN Marathi, Pune.